आषाढ महिन्याची पौर्णिमा ही व्यासपौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा या नावाने ओळखली जाते आणि साजरी केली जाते. महात्मा गांधी यांनी त्यांचे आध्यात्मिक गुरु श्रीमद राजचंद्र यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या दिवसाची निवड केली असं सांगितलं जातं. तसेच वेदांचे संकलन करणारे आणि महाभारतासारख्या ग्रंथाचे लेखक वेदव्यास यांचा हा जन्मदिवस होय. हाच दिवस भारतात गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या आयुष्याला आकार देण्यामध्ये हातभार लावलेल्या गुरूंचे स्मरण करून त्यांना वंदन करण्याची परंपरा भारतीय संस्कृतीमध्ये आहे. भारतीय संस्कृतीने गुरु आणि विद्यार्थी यांच्या नात्याला नेहमीच महत्त्व दिले आहे. जे लोक आपल्याला शिकवतात आणि चांगले जीवन जगण्यास मदत करतात त्यांचा आदर आणि विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. आपल्या शिक्षकांचा आदर करणे ही आपली संस्कृती आहे, कारण ते ज्ञान आणि अनुभवाने आपल्या मनातील आणि जीवनातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतात. आपल्या संस्कृतीनुसार आपले संपूर्ण जीवन तीन मुख्य गुरूंवर अवलंबून असते. तर आपले गुरु कोण आहेत हे आपल्याला माहीत आहे का? आम्हाला त्यांची गरज आहे का? आपल्या जीवनातील त्यांची भूमिका आणि महत्त्व यावर आज आपण चर्चा करूया. आपल्या जीवनातील तीन प्रमुख महत्त्वाचे गुरु. प्रथम गुरु पालक म्हणजेच आई वडील. आई वडील हे आपल्या जीवनातील पहिले आणि सर्वात महत्त्वाचे गुरु आहेत. ते आम्हाला जगासमोर आणतात आणि त्याबद्दलच्या प्रत्येक मूलभूत नकारात्मक आणि सकारात्मक गोष्टींशी परिचित करतात. ते असे आहेत जे आपल्या बहुतेक आयुष्यात आपल्या पाठीशी राहतात आणि यशस्वी जीवनासाठी सर्वोत्तम निर्णय घेण्यास मदत करतात. त्यांच्या अनुभवाने, प्रेमाने, काळजीने आणि पालनपोषणाने आम्हाला जगात टिकून राहणे सोपे वाटते. ते आपल्याला केवळ शिकवत नाहीत, तर आपण यशस्वी होऊ या दृढ विश्वासाने आपल्याला वेगवेगळ्या उद्दिष्टांसाठी मार्गदर्शन करतात.
दुसरे गुरु शिक्षक. आपले शिक्षक हे आपल्या जीवनातील दुसरे महत्त्वाचे गुरु आहेत. ते समाज आणि त्याची यंत्रणा समजून घेण्यास मदत करतात. ते वेगवेगळ्या पद्धतींच्या मदतीने आपल्या जीवनात यशस्वी करिअरसाठी आवश्यक असलेली कौशल्ये परिपक्व होण्यास मदत करतात. ते आपल्याला केवळ विविध कौशल्येच देत नाहीत, तर आपल्या ज्ञानाची चाचणी देखील करतात, जेणेकरून ते आपले अपयश ओळखू शकतील आणि त्यात सुधारणा करू शकतील. आपल्या गुरूंकडून मिळालेल्या शिक्षणाने आपण आयुष्यभर जगतो. तिसरे गुरु जीवन. जीवन हे सर्वांचे स्वामी आहे. ते प्रत्येकासाठी नवीन अनुभव घेऊन येते. लोक वेगवेगळ्या लोकांना भेटून आणि त्यांचे वर्तन आत्मसात करून शिकतात. संपूर्ण आयुष्यात ज्या प्रसंगांना सामोरे जावे लागते, ते दररोज आपल्यामध्ये मोठे आणि किरकोळ बदल घडवून आणतात. म्हणून प्रत्येक गुरूंकडून शिका आणि आदर करा, कारण त्यांच्याशिवाय जीवन आपण जगू शकत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.